ही साधारणतः दोन वर्षाची झाडे आहेत. आणि हे बघा, अजून इकडं नेट मारलेली आहे, मारणं चालू आहे. साधारणतः दोन वर्षापूर्वी ही झाडे लावली होती. आज त्यांची वाढ. हे फणसाचं झाड आहे पुढं, हे नारळाचं झाड आहे. मागच्या वर्षी गुरांनी खाल्लं होतं, त्यामुळं या वर्षी नेट मारली, ही हिरवी नेट. हे बघा इकडं हे आंब्याचं आहे, हे मोठं झाले पूर्ण. एक पन्नास झाडांची लागवड केली होती. हे पाहू शकताय दोन वर्षी झाडं केवढे झालेत. काही झाडं खालेली आहेत गुरांनी, त्यावर नेट मारायचं काम चालू आहे. हे बघा, हे इकडे शेवगा लावला होता, शेवग्याला बार फुलं पण फुटलेली बार. तर शेवग्याला शेंगा फुटतील, शेंगा येतील काही दिवसांनी. इकडं असं कोपन केलं. थोडीशी पाण्याची कमतरता असल्यामुळं थोडंसं टँकरने वगैरे उन्हाळ्यात पाणी घालावं लागतं. बघा, आंबे फुटलेच चांगले, परंतु थोडीशी पाण्याची कमतरता असल्यामुळं हे आत्ता मागच्या वर्षी लावलेले. हे फक्त कोय लावली होती, ते कोय फुटलेले. हापूस आंब्याचं हे झाड आहे. अशा पद्धतीने आंब्याची लागवड आम्ही केलेली आहे. हे एक झाड आहे, हे एक दोन वर्षाचं झाड आहे. हे इकडे जांभळ आहे, बाकी इकडे खाली गवताचं रान आहे सगळं. आंब्याच्या झाडाची लागवड ही साधारणतः पंधरा बाय पंधरा फुटावर मी केलेली आहे. त्यामुळं झाडांना वाढ वाढीसाठी चांगला, झाड एकदा मोठं झालं तर त्याला चाललं चांगलं म्हणजे वाढायला चांगलं वाढतं चांगलं झाड. हे बघा, आणि आंब्याचे झाडापासून उत्पन्न पण चांगलं भेटतं. आता सध्या प्रायोगिक तत्वावर मी आंब्याची झाडं लावली होती. माझी अजून एक दीडशे झाडांची लागवड मला करायची आहे. अजून दीडशे झाडांची लागवड केल्यानंतर मला एक चांगलं उत्पन्न मिळू शकतं. हे बघा, तर याच्यात काही झाडं जी आहेत ती केशर आहेत आणि काही झाडं ही हापूस आणि तोतापुरीची झाडं आहेत काही. तर हे जे ही जी आंब्याची बाग आहे ही मी माझ्या गावाला भीमाशंकर भीमाशंकर येथे पोखरी म्हणून गाव आहे, त्या पोखरी गावाला मी ही लागवड केलेली आहे. पोखरी गाव एक दुष्काळी भागातलं गाव आहे. आणि दुष्काळी भा भागातलं गाव असल्यामुळे इथं पाण्याची कमतरता असते. पठारावर पाणी जास्त साठत नसतं, खडकाळ मा खडकाळ माळ रान असतं सगळं. त्यामुळं मग मी ठरवले, म्हटलं एक प्रयोग करून पाहूया की बाबा झाडं आंब्याची येऊ शकतात का शेतात. परंतु ती झाडं फुटलेली चांगलीच. एक स्वप्न आहे, शेतकऱ्यांना एक प्रेरणा भेटेल याच्यातून. बाकी काय नाही, हाच उद्देश आहे. आदिवासी भागातील शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन भेटेल, थोडी प्रेरणा भेटेल की आपण पण शेती करू शकतो आपल्या डोंगराळ भागात, दुष्काळी भागात. असं काही नाही की फक्त पाण्याच्या ठिकाणी शेती पिकू शकते. तुमच्या मनात जर कष्ट करायची जर जिद्द असेल तर तुम्ही कुठेही पण शेती पिकवू शकता. फक्त कष्ट करायची तयारी असावी.